नमस्कार श्रोते हो, सुमंगल क्रिएशन्समध्ये आपले हार्दिक स्वागत. होळी सर्वात उत्साही आणि आनंदी हिंदू सणांपैकी एक सण, ज्याला पश्चिम बंगाल, आसाम आणि त्रिपुरामध्ये रंगाचा उत्सव किंवा डोल जत्रा किंवा बसंता उत्सव म्हणूनही ओळखले जाते. हा सण देशभरात आणि जगभरात भारतीय मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करतात. लोकांनी एकत्र येण्याची, तक्रारी विसरण्याची आणि आयुष्यातील रंगीबेरंगी क्षणाचा आनंद घेण्याची ही वेळ आहे. होळी मोठ्या उत्साहात आणि उत्साहाने साजरी करण्याची प्रत्येकजण वाट पाहत असतात. हिंदू कॅलेंडरनुसार होळी दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. यावर्षी होळी पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच सोमवारी साजरी केली जाणार आहे. होळीच्या एक दिवस आधी होलिका दहन म्हणून साजरा केला जातो. याला छोटी होळी देखील म्हणतात, जी रविवार चोवीस मार्च रोजी आहे. होळी का साजरी केली जाते? होळी उत्साही आणि रंगीबेरंगी सण हिंदू पौराणिक कथामध्ये मूळ आहे. प्रल्हाद आणि हिरण्यकश्यपूच्या पुराणकथेतून त्याची उत्पत्ती झाली आहे असे मानले जाते. त्यानुसार भगवान विष्णूचा एक निष्ठावान अनुयायी प्रल्हादला त्याचे वडील हिरण्यकश्यप यांच्या वाईट हेतूपासून भगवान विष्णूंनी वाचवले होते. हिरण्यकश्यपची बहीण होलिका हिला एक वरदान मिळाले, ज्यामुळे तिला अग्नीपासून प्रतिकारशक्ती निर्माण झाली आणि ती जळत्या अग्नीत बसलेली असताना प्रल्हादला आपल्या मांडीवर बसवण्याची फसवणूक करून त्याचा खून करण्याचा तिने योजलं. तथापि सर्वांना आश्चर्य वाटेल की अग्नीने प्रल्हादला इजा केली नाही आणि त्याऐवजी होलिकेला भस्मसात केले. म्हणून वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो, जो होळीच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो, ज्याला होलिका दहन म्हणून ओळखले जाते. तथापि मथुरा आणि वृंदावन सारख्या काही भागामध्ये असे मानले जाते की होळी हा भगवान कृष्ण आणि राधा यांच्यातील दैवी प्रेमाचा उत्सव आहे. होळीच्या पूर्वसंध्येला होलिका दहनाने हा सण सुरू होतो, जो दुष्ट आत्म्यांना दूर जाण्याचे प्रतीक आहे. दुसऱ्या दिवशी होळीमध्ये लोक क्षमा, प्रेम आणि आनंदाच्या भावनेला मूर्त रूप देऊन रंगासह खेळण्यात, गाण्यात आणि नृत्यात गुंततात.
होळीच्या पूजाविधीमध्ये काही प्रमुख पद्धतींचा समावेश होतो. पहिल्या दिवशी व्यक्ती होलिका दहनासाठी लाकूड आणि ज्वलनशील साहित्य गोळा करून आग तयार करतात. लाकडाची चिता पांढऱ्या धाग्याने किंवा माऊली कच्चं सूत भोवती तीन आणि सात वेळा गुंडाळून त्यावर पवित्र पाणी, कुंकुम आणि फुले शिंपडून तिची पूजा करावी. एकदा पूजा पूर्ण झाल्यावर चिता पेटवली जाते, जी एखाद्याच्या जीवनातील अहंकार, नकारात्मकता आणि वाईटाच्या ज्वलनाचे प्रतीक आहे आणि वाईट आणि दुर्दैवापासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागते. दुसऱ्या दिवशी धुलेतू म्हणून ओळखला जाणारा हा सण एकमेकांवर रंगीत पावडर, गुलाल टाकून, पाण्याचा तोफा आणि रंगीत पाण्याने भरलेले फुगे वापरून प्रेम आणि आनंदाच्या प्रसाराचे प्रतीक म्हणून. होळीच्या सणादरम्यान लोक गुजियासारख्या पारंपरिक मिठाई आणि थंडाईसारख्या पेयांचा आनंद घेत आनंद साजरा करतात. हे स्वादिष्ट पदार्थ उत्सवाच्या वातावरणात भर घालतात आणि समुदायाला एकत्र आणतात. सण साजरे करण्यासाठी आणि आनंद घेण्यासाठी मित्र आणि कुटुंब एकत्र येतात आणि भरपूर जेवण घेतात. हा प्रसंग रंगीबेरंगी पावडर आणि पाण्याच्या वापराने चिन्हांकित केला जातो आणि प्रत्येकजण उत्सवाच्या उत्साहात आनंद साजरा करतो. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. होळी सणाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.